छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल अवमानकारक वक्तव्य करणाऱ्या आणि इंद्रजित सावंतांना धमकीचा फोन करणाऱ्या प्रशांत कोरटकरवर कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयात सुनावणी पार पडलेली आहे. खरं तर कोल्हापुरात कोरटकरला कोल्हापूर पोलिसांनी आणल्यानंतर पहिल्यांदा तीन दिवसांची पोलीस कोठडी न्यायालयाने सुनावली होती. त्याच्यानंतर पुन्हा पोलिसांनी वाढीव दोन दिवसांची पोलीस कोठडी मागितल्यानंतर दोन दिवसांची पोलीस कोठडी ही देखील कोरटकरला देण्यात आली होती. आता तीस मार्च अर्थात गुढीपाडव्याच्या आजच्या दिवशी कोरटकरची जी दोन दिवसांची वाढीव पोलीस कोठडी होती ती संपल्यानंतर त्याला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी न्यायालयाने दिलेली आहे आणि त्यामुळेच पुढचे चौदा दिवस हा कोरटकर न्यायालयीन कोठडी भोगणार आहे. खरं तर कोल्हापुरातील या कोल्हापूर मध्यवर्ती कारागृह कळंबा या ठिकाणी कोरटकरला नुकतंच थोड्या वेळापूर्वी आणण्यात आलेलं आहे आणि आता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावल्यानंतर कोरटकरचे जे वकील आहेत सौरभ घाग यांनी त्याच्या जामिनासाठी देखील अर्ज केलेला आहे आणि त्यामुळेच त्याच्यावर देखील कोल्हापूर जिल्हा व सत्र न्यायालयात एक एप्रिल रोजी सुनावणी होणार आहे आणि त्यामुळेच कोल्हापुरातील कळंबा कारागृहात पुढचे दोन दिवस कोरटकर राहणार आहे. खरं तर कोल्हापुरातील या जेलमध्येच कोरटकरचा गुढीपाडवा आणि रमजान ईद हे दोन्ही सण जेलमध्येच साजरे होणार आहेत आणि त्यामुळेच एक एप्रिलला होणाऱ्या सुनावणीकडे अख्ख्या कोल्हापूरसह राज्याचं लक्ष लागून राहिलंय, कारण कोल्हापूरच्या या न्यायालयामध्ये त्याला जामीन मंजूर होणार का पुन्हा त्याची न्यायालयीन कोठडी ही तशीच राहणार हे देखील पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. महासत्ता लाईव्ह साठी मी साईप्रसाद महेंद्रकर, कोल्हापूर.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.